राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आहे. खूप अपेक्षा होत्याही आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय टीव्ही सिरियल आहे मिर्झापूर, असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्यासारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी, त्या पोलिसालाही त्याच्यात गोळी लागली ना, कोणी विचार केलाय की त्या, आणि म्हणे त्या सगळ्या घटनेत सगळे तर शिंदेच आहेत वाटतं तिकडे, सगळी पाच सहा शिंदे लोक त्याच्यात आहे. मी काय शिंदेच्या विरोधात बोलत नाही, माझी आई पण मिस शिंदे आहे त्याच्यामुळे, पण मी हे कोणाच्या विरोधात बोलत नाही, मी खूप गांभीर्याने हे बोलते की ज्या शिंदे पोलिसाला गोळी लागली त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नाही आहे, ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही आहे. He is a part of his team. प्रत्येक पोलीस ऑफिसर हा देवेंद्रजींच्या टीम मधला माणूस आहे, तर त्यांच्या टीम मधल्या माणसाला गोळी लागली असं म्हणतात तेव्हा त्याचीच त्याची मला प्रचंड चिंता आहे, काळजी वाटते मला की या राज्यातला पोलीस अधिकारी पण सेफ नाहीये, सुरक्षित नाहीये.
एकनाथ शिंदे यांचा धर्मवीर हा जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे खाली पोलिसांची कॅप आपल्याला पाहायला मिळते. तर कुठेतरी सरकारमधले जे महत्वाचे नेते आहेत ते आता क्रेडिट घेत आहेत का आणि सरकार अशा पद्धतीने क्रेडिट घेऊ शकतं का एन्काउंटर?
हे बघा, हा विषय नाही आता. ते, ते का बॅनर लावतायत या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांना विचारा. या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचे टेंडर्स, त्याची